आणि आता काही उपदेश तुकाराम महाराजांचे पाहू. खूप सुंदर अभंग आहेत, हा प्रसिद्ध अभंग आहे. आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा, सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा, हित ते करावे देवाचे चिंतन, करुनिया मन एकविध, तुका म्हणे लाभ होय तो व्यापार, करा काय फार शिकवावे. खरा लाभ आहे तो व्यापार करा. ह्या भौतिक जगतातल्या व्यापारामध्ये त्याच्यातच जीवन घालू नका. फक्त हे आहे ते चालूच राहणार आहे, पापी पेट का सवाल आहे, ते थांबणार नाहीये. पण फक्त ते केलं म्हणजे झालं, आता आम्ही सगळं व्यवस्थित केलं नाही. तुम्ही मनुष्य स्तरावर व्यक्ती अजून आलेला नाही, तेवढं झालं तरी. जेव्हा वर्णाश्रमाचं पालन होईल तेव्हा मनुष्य स्तरावर, त्यानंतर आध्यात्मिक स्तर आहे. त्यामुळं तुका म्हणे लाभ होय तो व्यापार करा, ज्याच्याने खरा लाभ होणार आहे तो व्यापार करा, नका करू नाश आयुष्याचा. काय फार शिकवावे, अजून काय सांगावं, जो बुद्धिमान मनुष्य तो हे करेल. तर ज्याच्या नाहीतर मग चकाट्या पिटायला विषय तर करोडो आहेत भौतिक जगतामध्ये, किती गोष्टी आहेत. आणि आता तर त्याचा सुकाळ आलेला आहे ऑनलाईन, you know internet आणि सोशल मीडिया आणि युट्यूब, काहीही न काहीही चाललेलं आहे. म्हणजे त्याला काही अर्थ नाही. निरर्थक गोष्टींमध्ये मनुष्य त्याचा बहुमूल्य वेळ दवडतोय, वाया घालतोय. आणि करोडो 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 तास प्रत्येक व्यक्तीचे जर आपण जमा केले, एवढे तास पूर्णपणे वाया घालतोय फालतू गोष्टींमध्ये, याचा काहीही लाभ होणार नाही जीवनामध्ये. अशा गोष्टींमध्ये फुकट मनुष्य वेळ वाया घालवत आहे. याचा कळवळा या संतांना येतो तुकाराम महाराजांसारख्या. त्यामुळे ते सांगतात, सकळांच्या पाया माझे दंडवत, पाया पडत आहेत, आपुलाले चित्त शुद्ध करा, आपलं चित्त शुद्ध करा, ज्याद्वारे भगवंतांचं प्रेम प्राप्त होईल, खरा आनंद, दिव्य आनंद आहे तो प्राप्त होईल आध्यात्मिक स्तरावरचा. आणि पुढे सांगतात <clears throat> त्यांच्या अभंगामध्ये, तरीच जन्मा यावे दास विठोबाचे भाव, नाहीतरी काय थोडी श्वान शुकरे बापुडी. अं वज्रादपि कठोरम, <laughs> जसं सुरुवातीला आपण म्हटलं की कुसुमादपि कोमलम, बऱ्याच वेळा विरह आहे, पांडुरंगांना पत्र पाठवत आहे, तुम्ही एवढे महान आहात, तुमच्याद्वारेच सर्व आहे, खूप कोमल हृदयाने प्रार्थना करतायत पांडुरंगांना, एवढे श्लोक पत्राद्वारे पाठवतायत. जेव्हा उपदेश करायची वेळ तेव्हा वज्रादपि कठोरम, तरीच जन्मा यावे दास विठोबाचे व्हावे. तर भगवंतांचे दास आपण होणार नसू तर जन्माला येण्यात काय अर्थ नाही. श्वान शुकर काय जन्माला येत नाहीत का? कुत्री आणि डुकर जन्माला येत नाही, श्वान आणि शुकर ते बिचारे बापुडी जन्माला तेही जन्म घेतात, तेही परिवाराचा सांभाळ करतात, तेही जीवन जगतात. बाकी सर्व गोष्टी आपण थोडं सोफिस्टिकेटेड करत असतो, जन्म, अन्न, आहार, निद्रा, भय, मैथून तेही करतात. नाहीतरी काय थोडी काय थोडी आहेत का श्वान शुकर एवढी आहेत, तेही जन्म घेत आहेत. जन्मा आलियाचे फळ अंगी ना <clears throat> लागो नेदी मळ. <clears throat> ह्या भौतिक जगताचा, त्रिगुणांचा, तमोगुणाचा, रजोगुणाचा जो मळ आहे <clears throat> तो अंगाला लागू न देणं हे मनुष्य जीवनाचं ध्येय आहे ऍक्च्युली. ते खरं फळ आहे जन्माला आल्याचं. तुका म्हणे भले त्यांच्या नावे मानविले. तुकाराम महाराज म्हणतात, जे भगवान श्रीकृष्णांच्या नामस्मरणाचा आश्रय घेतात तेच धन्य आहेत.